नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. मुंबईतील चारकोप येथील आयोजित मालवणी महोत्सवात बोलताना उद्धव ठाकरे यांनी मुंबईतील वाढत्या ट्रॅफिक, प्रदूषण आणि प्रशासनातील भ्रष्टाचारावर टीका केली आहे. मुंबईत सोयीऐवजी अडचणी वाढत आहेत असं ते म्हणाले. शहरातील हवा घातक होत असून राज्यकर्ते समस्या सोडवण्याऐवजी उलट काम करत असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. मुंबई पालिकेतील गेल्या काही वर्षातील भ्रष्टाचाराचा आता उद्रेक होत असल्याचं सांगत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. महापौर हिंदू होणार असं काहीजण सांगत असले तरी आम्ही केलेले मराठी महापौर हिंदू नव्हते का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. हिंदीबद्दल द्वेष नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं, मात्र सक्ती मान्य नसल्याचं सांगितलं. जिथे बॉम्बे असेल तिथे आम्ही मुंबई करू, अशा घोषणेद्वारे त्यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा अधोरेखित केला आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्यासाठी 31 ऑक्टोबर 2026 रोजी ध्वजारोहण पर्वाची सुरुवात होणार असून पहिले अमृतस्नान 2 ऑगस्ट 2027 रोजी पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर सरकारकडून मोठ्या प्रमाणावर तयारी सुरू आहे. मात्र कुंभमेळ्याच्या साधू सामग्रीसाठी होणारी 2000वर झाडांची प्रस्तावित तोड तसेच रस्ता रुंदीकरणामुळे स्थानिकांच्या घरावर व व्यवसायावर झालेली कारवाई यावरून शिवसेनेच्या सामनामधील रोखठोक सदरातून सरकारवर टीका करण्यात आली आहे. तसेच या कामासाठी महाराष्ट्र सरकारने मंजूर केलेल्या 25,000 कोटी रुपयांच्या बजेटचा लाभ स्थानिकांऐवजी गुजरातमधील ठेकेदारांकडे जाणार असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का? तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार, आम्ही इथले एकही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतली आमच्या 40 देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा, झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं आहे.
बीड नगरपालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी आयोजित सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शहरातील विकास कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच इतर जिल्ह्यांना निधी दिल्यानंतर तिथे विकास झाल्याचं सांगत बीडमध्ये मात्र क्रीडांगण, जॉगिंग ट्रॅक यासारख्या मूलभूत सुविधा नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. सभेतून बोलताना पवार यांनी बीड शहरातील गुन्हेगारी, भ्रष्टाचार आणि दुर्दशेवर जोरदार टीका केली आहे. तसेच बीडमध्ये 150 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करत या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक उपस्थित होते. मात्र आमदार धनंजय मुंडे अनुपस्थित राहिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत.
मागच्या काळातला निधी हा चांगल्या पद्धतीने इथं खर्च झाला नाही, त्याच्याबद्दल सगळी माहिती काढण्याचं काम चाललेलं आहे. काही अजून चुका ह्या जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये राज्य सरकारचं नुकसान झालेलं आहे, त्याची चौकशी आम्ही नेमलेली आहे. त्याच्यातनं आत्तापर्यंत 150 कोटी रुपयाचे गफला ह्या जिल्ह्यामध्ये जमीन ॲक्वायर करत असताना झालाय, अशा प्रकारचं एक चित्र पुढं आलेलं आहे. त्याच्यातली वस्तुस्थिती आम्ही शोधतोय, जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई आम्ही करतोय. परंतु ही फार मोठी साखळी आहे, ती वरपासून खालपर्यंत अधिकारी वर्गामध्ये काहींच्या चुकांच्यामुळं ती तिथं अतिशय बरबटलेली आहे. ते काम आपल्याला करायचं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं असून नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी विटामधील नगर परिषदेच्या प्रचार सभेत केलेले वक्तव्य आता चर्चेत आलं आहे. त्यांनी म्हटलं, 2 नंबर तो 2 नंबरच असतो, नंबर 2ला काही किंमत नसते. तसेच जो भी है देवाभाऊ ही है, देवाभाऊ सबका भाऊ असंही म्हटलं. रवींद्र चव्हाण यांच्या वक्तव्याचा नेमका रोख कुणावर याची राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगली आहे. भाजपने विधानसभा निवडणुकीत दिलेल्या बटेंगे तो कटेंगे हा नारा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. विरोधकांनी या घोषणेवर जोरदार टीका करत ती धर्माधारित राजकारण असल्याचा आरोप केला होता. राज्यात भाजपाकडून काही मुस्लिम उमेदवारांनाही संधी मिळालेल्या पार्श्वभूमीवर हा मुद्दा अधिकच गाजला होता. आता अकोला जिल्ह्यातील अकोटमधील सभेत बोलताना नवनीत राणा यांनी पुन्हा एकदा हाच नारा दिल्यामुळे नगरपालिका निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात भाजप या मुद्द्याला हवा देत आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या सभेत नवनीत राणांनी काँग्रेस नेते Rahul Gandhi यांना थेट आव्हान दिलं. त्यांनी म्हटलं की Rahul Gandhi ंनी संविधानाचं पुस्तक न बघता संविधानातील कलमे सांगावीत, जर त्यांनी असं केलं तर मी राजकारण सोडेन असं म्हटलं आहे.
आणि काँग्रेस म्हणते संविधान. Rahul Gandhi ला माझा प्रश्न आहे, संविधानमध्ये किती आर्टिकल असतात आणि कोणता आर्टिकल कोणत्या जनतासाठी काय कामी पडते? फक्त Rahul Gandhi ने एकदा संविधान हातात घेऊन देशाला वाचून तोंडी सांगून द्या, त्या दिवशी राजकारण सोडून टाकू.
देशातील अनेक राज्यांमध्ये सुरू असलेल्या SRA प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मतदार यादीत सुधारणा व पडताळणीची जबाबदारी पार पाडणाऱ्या बूथ लेव्हल ऑफिसर यांच्या मानधनात आता मोठी वाढ करण्यात आली आहे. पूर्वी BLOला मिळणारे 6,000 रुपये मानधन आता 12,000 रुपये करण्यात आले आहे. तसेच BLO सुपरवायझरचे मानधन 12,000हून 18,000 रुपये इतके वाढवले आहे. आयोगाने या संदर्भात अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी केले आहे. SRA प्रक्रियेदरम्यान काही राज्यात कामांच्या तणावामुळे BLOच्या मृत्यूच्या घटना नोंदवल्या गेल्यानं आणि काही ठिकाणी कुटुंबियांनी आत्महत्येचे आरोप केल्यानंतर BLOवरचा ताण कमी करण्यासाठी आणि त्यांच्या कामाची दखल घेत आयोगाने हा निर्णय घेतल्याचं मानलं जात आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळ भागात 3 वर्षे बालिकेवर झालेल्या अत्याचार आणि खून प्रकरणात राज्य सरकारने आता मोठा निर्णय घेतला आहे. या संवेदनशील प्रकरणातील आरोपीवर कारवाई व्हावी यासाठी विशेष सरकारी वकील म्हणून Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणाची सुनावणी सध्या अतिरिक्त सत्र न्यायालय मालेगाव येथे सुरू असून गृह आणि न्याय विभागाने निकम यांच्या नियुक्तीचा अधिकृत आदेश जारी केला आहे. भारत सरकारने WhatsApp, Telegram, Signal, Snapchat, ShareChat, JioChat आणि जोश यासारख्या मेसेजिंग ॲपसाठी नवीन नियम लागू केले आहेत. दूरसंचार विभागाने नियम Telecommunication Cyber Security Amended Rules 2025 नुसार आखले आहेत. नव्या नियमानुसार या ॲप्स वापरण्यासाठी युजर्सकडे सक्रिय सिम कार्ड असणे अनिवार्य राहील. सिम कार्ड नसल्यास ॲपवर लॉग इन करता येणार नाही. ही पद्धत आधी फक्त बँकिंग आणि UPI ॲपसाठी होती. सरकारने ॲप्सना टेलिकॉम आयडेंटिफायर युजर्स एंटिटी श्रेणीत ठेवलं असून ॲप प्रदात्यांनी सुनिश्चित करावे लागेल की प्रत्येक युजरचं ॲप खातं त्यांच्या सिम कार्डशी नेहमी संलग्न राहील. ही व्यवस्था पुढील 90 दिवसात लागू करावी लागणार आहे. देशात पहिल्यांदा मेसेजिंग प्लॅटफॉर्मसाठी टेलिकॉमसारखी कठोर नियमावली लागू केली जात आहे. यामुळे कोट्यवधी युजर्सच्या वापरात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. आजपासून रांची येथे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील एकदिवसीय मालिकेला सुरुवात होणार आहे. सामन्यादरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच सामना डे नाईट असल्यानं टॉस फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. दुसऱ्या डावात दव पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे टॉस जिंकणारा संघ फिल्डिंगसाठी आग्रही असेल. रांचीतील खेळपट्टी वेगवान गोलंदाजांसाठी फायदेशीर राहिली आहे. मात्र ठराविक वेळेनंतर फिरकीपटूंनाही मदत मिळू शकते. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या या एकदिवसीय मालिकेत KL Rahul भारताचं नेतृत्व करणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.